आज दिनांक 28 डिसेंबर रोजी रात्री सुमारे 2 वाजता नॅशनल हायवे 361 वर सांगवी सुनेगाव, तालुका अहमदपूर येथील मन्याड नदीच्या पुलावरून रेतीने भरलेला हायवा ट्रक ड्रायव्हरचे नियंत्रण सुटल्याने नदीत कोसळल्याची घटना घडलेली आहे. येथील स्थानिक नागरिकांनी दिलेल्या प्रथम माहितीवरून या दुर्घटनेत चालकाचा मृत्यू झाल्याचे सांगण्यात आले व सहाय्यक चालक मात्र या अपघातातून बालबाल बचावल्याची माहिती नागरिकांनी दिली आहे. रात्री उशिरा झालेल्या अपघाताची माहिती अहमदपूर पोलीस स्टेशनला नागरिकांनी फोनद्वारे कळविले असता घटनास्थळी अहमदपूर पोलीस स्टेशनचे पथक जाऊन घटनास्थळाचा पंचनामा करून पुढील कारवाई करीत असल्याची माहिती अहमदपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधाकर देडे यांनी दिली. या दुर्घटनेत सांगवी सुनेगाव येथील शेतकऱ्यांच्या नदीवरील पाणबुडी मोटारीच्या ऑटोमॅटिक स्टार्टर व इतर साहित्याचे नुकसान झाल्याचे शेतकऱ्यांकडून सांगण्यात आले आहे.
ATN Marathi news channel. आपण सध्या आहोत लातूर नांदेड नॅशनल हायवे 361 सांगवी सुनेगावच्या बाजूला हा ब्रिज आहे पाण्याचा, नदीचा. या ठिकाणी रात्री एक दुर्घटना घडलेली आहे. रेतीने भरलेला हायवा ट्रक रात्री अपरात्री ह्या इथून खाली गेला. काही शेतकरी इथं शेतामध्ये पाणी देताना हजर होते. प्रत्यक्ष त्यांनी येऊन इथं बघितले असता त्यांच्या निदर्शनास काय आलं आपण जाणून घेणार आहोत. सर, काय नाव तुमचं?
एकनाथ बरकुमे. लाईट 10, 10:30ला इथे आम्ही शेतामध्ये होतो, पाणी देऊ लागतो, धारावर होतो. म्हणजे अचानकच बंद झाली 2च्या 1:45च्या सुमारात. मग खाली आलो तर नुसता इथं जाळ झाला आणि इथं हे हायवा पडलेली मला दिसली. हा, माझं टाटरचा पूर्ण डबा गेलाय सर. एक 15 ते 20 हजाराचं टाटर आहे मोबाईल ऑटोमॅटिकचं, पूर्ण ती गेलेलं आहे, माझं नुकसान झालेलं आहे सर. हा.
बरं, साधारणतः ही घटना किती वाजता घडली आणि तुम्हाला कसं कळालं की इथं टिप्पर, काय निदर्शनास आलं तुम्हाला, काय सांगता?
सर, वरलं पाणी बंद झालं एक 1:45च्या सुमारात. मी खाली आलो तर इथं टिप्पर पडलेलं होतं. मला वाटलं फ्यूज गेले का काय म्हणून बघायला आलो तर इथं डब्यावर गाडी घेऊन तिकडे पडलेली दिसली हायवा. हा.
काय हानी वगैरे, काय जीवित हानी झाली, काय कळालं, काय सांगताय?
तर एक माणूस एक असं मेलता का काय झालं की, पण मी एकटाच असल्यामुळे मी खाली गेलो नाही मी सर.
मग तुम्ही काय केलं नेमकं?
नेमकं काय?
सांगितलं फोन वगैरे करून?
फोन हॉटेलवाल्याला हे केलतो मी. ते हॉटेलवाले बंद होतं, सगळं सामसूम गाव होतं. मग काय करणार, मी इथं थांबलो सर मग. हा.
या ठिकाणी पोलीस वगैरे कोणी आले होते? पोलीसची गाडी वगैरे, प्रेत वगैरे काढलं असं काही माहिती मिळाली?
मी होतो तोपर्यंत पोलीस काही नव्हतं सर. एक 2-2:30 वाजेपर्यंत मी थांबलो होतो इथं, पण कुणी नव्हतं. मी एकटा असल्यामुळे मी गेलो वर सर.
तर एकंदरीत माहितीनुसार या ठिकाणी एक व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे असं प्राथमिक माहिती मिळत आहे. आणि त्यानंतर येथील डेड बॉडी पोलीस स्टेशन अंतर्गत काढून पुढील तपासासाठी घेऊन गेलेले आहेत. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.